नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार आहे. आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक 20 एप्रिल 2024 रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजाराचा हा व्हिडिओ दाखवतो. मित्रांनो, बघू शकता एकच नंबर बाजार भरलेला आहे. मित्रांनो, पूर्ण जोड्यांची तुम्हाला किमती दाखवणार आहे. मित्रांनो, सध्या बाजार रेट स्वस्त आहे. अजून एक महिन्यानंतर बाजार टाईट होणार आहे. मित्रांनो, 10 ते 15 हजारने जोडी तुम्हाला महाग भेटेल. सध्या वेळ आहे तर तुम्ही सध्या जर जोडी घेतली तर 10 ते 5 हजारने तुम्हाला जोडी स्वस्तात मिळेल. त्याच्यामुळं सध्याच खरेदी करून घ्या. मित्रांनो, एकच नंबर व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. मित्रांनो, चला तर मग या व्हिडिओला सुरुवात. शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार दादा.
शेठ, आजचा बाजार कसा आहे?
बाजार चांगला आहे, आता सुरुवात झाली बाजाराची.
बाजाराची सुरुवात झाली चांगली.
हो, आता 11-12 वाजेपर्यंत नंतर बाजार चांगला असतो आपला.
आता दिवसेंदिवस बाजार तेजीत येणार.
तेजीत येणार आहे.
हा, येतील.
आता येतील. पाऊस जर झाला, शेतकऱ्याचं म्हणणं आहे का पाऊस आला तर आम्ही बैल घेऊ.
हा, असं आहे का?
हो, तरी बाजार आता मंदीचे आहे, एवढे काही महाग बाजार नाही आहे.
हा हा हा, अजून तरी 8-15 दिवस
हो, 15 दिवसात होतील बाजार काही, पण आज तर बाजार मंदीच आहे.
टाईट होतील. सध्या 15 एक हजार 10 हजारने जोडी स्वस्त आहे आणि 15 ते 20 दिवसानंतर तेजीत येतील, महाग भेटतील जोड्या.
आरामशीर 5 ते 10 हजार बाजार वाढतील, तेजीत येतील. बरोबर, मे महिन्यामध्ये.
असं आहे का?
हो हो. आता हे बघा, हे वासरू फक्त 26,000चं आहे.
आता सध्या शेतकरी 26,000चं आहे,
फक्त 26,000 रुपये फायनल किंमत येईल.
फक्त 26,000चं आहे.
हो, हा हे वासरू याच्या महिन्या पहिले 35 ते 31 हजारापर्यंत विकलेलं होतं.
हा हा, 35 ते 31 हजार, फक्त 26,000 रुपये किंमत आहे.
फक्त आता 26,000 वासरू द्यायचं. बघा व्हिडिओ बघा, याचा व्हिडिओ काढा, काढा व्हिडिओ.
हा, 26,000 रुपये किंमत आहे वासराची.
फायनल किंमत यायची 26,000.
हा,
हे बघा, हे दोन 6-6 जाती आहे, कामाला वखराला गाड्याला चालू आहे.
वखराला गाड्याला चालू आहे कामाला.
हे 61,000चे फक्त.
61,000.
हो, कामाचे कामाचे 61,000ची.
कामाच्या जोड्या आपल्याकडं.
ही 60,000ची जोडी आहे, ही 55ला देऊन टाकू.
हा, 55ला देऊन टाकू आपण.
हे दोघं एक घरचे बैल आहे.
हा, 55ला देऊन टाकू जोडी, कामाची जोडी.
हो, ही 55ला. हा एक 25,000चा आहे,
25,000,
फक्त 25,000 रुपये.
फक्त 25,000 रुपये.
हा, ही जोडी आहे 52,000ची.
ही जोडी 52,000ची.
हे दोघं बैल 52,000ची.
हे दोघंही बैल 52,000 रुपये किंमत आहे.
हे मद्रासी आहे.
हे मद्रासी का?
हा, हे 65,000ची,
हे 65,000 रुपयाची जोडीची किंमत आहे, फक्त 65,000 रुपये किंमत आहे.
फक्त 65,000 रुपये किंमत आहे. हे 65,000चे.
शेतकऱ्याला घ्यायला आहे बाजार सध्या.
हो, हा 31,000चा आहे. हे दोघं 31,000च्या भावाचे.
दोघंही 31,000च्या भावाचे. कोणता पण घ्या का नाही?
हे दोघं 31,000चे, 31,000च्या भावाचे, कोणता बी घ्या.
हा हा, 52,000 जोड आहे.
ही 52,000ला जोड आहे.
कामाला पळतील एकदम हा?
कामाला कोणत्याही कामाला झुपून द्यायची बोली.
असं आहे का?
हो, हे 52,000चे, हे 31,000च्या भावाचे.
हा हा
फायनल कोणी आला तर 30,000च्या भावानं देऊन टाकू. हे 30,000च्या भावानं.
हा हा. शेडे आपले आहे का बाकीचा पट्टा?
हो, हे सगळे आपले.
हा पट्टा आपला आहे का?
हो, हे पण आपले. यांचे सांगायचे 52-55 आहे.
हा.
हे 46ला सोडू.
हे 46,000 रुपयाला सोडू आपण.
हो, दोघं बी कवळे एकदम गरीब शेतकऱ्याच्या कामाचे.
शेतकऱ्या, गरीब शेतकऱ्याच्या कामाचे. पहा मित्रांनो, जोडी एकच नंबर आहे,
सांगायचे यांचे 52 आहे. हो गरीब 46,000चे.
एकदम गरीब आहे.
हे इकडे 56,000चे.
46,000 रुपये, 56,000चे.
हो,
बघू शकता, 56,000 रुपयात जोड मिळणार तुम्हाला.
हा एक घेतला 32,000चा सोडून, हा एक घेतला 27,000चा.
हा हा. हा एक 27,000 सिंगल घेतलं.
अशी जोड घेतली तर ही 56,000ची भेटेल.
हा, अशी जोड 56,000ला भेटेल.
ही एक आहे 65,000ची.
65,000 रुपये जोडीची किंमत.
हो, ही 61ला देऊन टाकू. हे पण
हा हा हा.
हे इकडे हे 45,000चे, हे 40ला भेटतील हे दोघं.
हे 45,000चे, 40ला भेटतील हे. हा हा
हा, आता इकडे येता का 40ला.
हा. मग चला चला, आज पूर्ण दाखवूनच देऊ गोडाऊन.
हा, हा एक 25,000चा आहे.
<laughs> हा 25,000चा आहे.
सांगायचे याचे 30-35 हजार आहे, 25,000.
हा, 25,000.
हे जोडी आहे, ही 52,000ची जोडी आहे.
हा,
हा एक, हा एक आणि हा एक.
ही जोडी, ही जोडी 52,000ला.
हा 52,000ची. हा एक बुरा आहे 25,000चा.
हा बोरा 25,000ला आहे.
ही जोड घेतली तर 52ची आहे, तर तो बी टाकला त्याच्यामध्ये, तो पण 52,000ची जोड आहे.
हा हा, असं आहे का?
हो, ही बघा, ही 55,000ची आहे.
हा हा, 55,000ची जोडी आहे.
हो, त्यांचे सांगायची 61-60 आहे.
हा, 55ला सोडू फायनल.
ही 55ला सोडू फायनल. हो, 50-52ला मागणी झालेली आहे, ते 55ला देऊन टाकू.
हा, शेट नवा माल नाही आणला का अजून?
नवा माल आणले, सगळं नवाच माल आहे ना.
असं आहे का?
हो, आता चालू गावरान बैल आहे, ऊसतोडीवाल्यांचे, ऊसतोडीवाल्यांचे बैल आहे सगळे.
पण सगळे गावरान आणले तुम्ही? हा, ऊसतोडीचा माल आहे का? हा हा हा
हो, हे बघा, हा इकडे या, हे बघा, हा 27,000चा आहे.
हा,
हा, ही जोडी आहे 61,000ची.
61,000ची फायनल.
हो, फायनल 61,000 रुपये किंमत.
61,000 रुपये किंमत आहे.
गावरान बैल आहे प्युअर, झुपण्याची बोली करू, कोणत्याही कामाला झुपायची बोली करू.
हा हा, कोणत्याही कामाला झोपा.
हो, हे 55,000चे, हे दोघं, हे 55,000ची जोड आहे.
हे 55,000 रुपयाचे. हे 55,000 जोडी.
हा एक 22,000चा,
हा एक 22,000चा आहे.
हा एक 22,000चा आहे. सगळे टोटल बैल 31 बैल आहे आपल्याकडे, सगळे सगळे 31 बैल आहे.
22,000चा आहे. हा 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 हा, सगळ्यात सगळ्यात मोठी धावण आहे आपली चाळीसगाव बाजारात, सगळ्यात मोठी धावण.
कोणी झालेली नाही अजून, बोवणी होईल. हा, सगळ्यात मोठी धावण.
पहा मित्रांनो,
78,000.
तुमचं राहू द्या
एक 10 ला.
नाही हो.
एक सांगू का मी, हा बाजार आहे, बाजारात कोणी 50ला मागितले ना तरी मला राग नाहीये.
हा बोला ना. हा ना बरोबर. नाही पण मागा लागत नाही आम्ही आम्हाला आम्हाला कसं आम्हाला माहिती आहे.
इकडे या सावलीत.
नाही राहू द्या, राहू द्या, नका उन्हातच बरं आहे.
तुम्ही इकडे हो, तिकडे बसा ना.
घ्या मंडपात घ्या बैल.
राहू द्या, बैल नका घ्या, तुम्ही तिकडेच राहा. बोला पट.
सांगितले 78,000.
बस बस बस, तिकडे जाऊ द्या.
छोटं शर्ट पण त्या दिवशी घेतले ना.
बरं सारखं असं असं इकडेच घ्या एक साईड. वासरं मागताय ते मागू द्या, काय हरकत नाही. कोणी 80ला मागतो, कोणी 70ला मागतो, कोणी 85ला मागतो. हे दोन कमी 80ला मागता, आपल्याला काही राग नाही. दादा मागा, कमी मागणारच घेतो, पण ठेप्याने दादा.
सांगितलं ना तुम्ही, सांगा काय
किती रुपयाला घेता? काय तुमचं?
फायनल सांगितलं.
बरं एक 5ला. किती रुपयाला घेता?
हो फायनल 2 कमी बोललो ना आता, बोलत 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 चालत कुंदाळ्याला पोचून जाऊ.
बोलत चला, बोलत चला, बोलल्याने होणार आहे, न बोलल्याने होणार नाही. का हो? व्यवहार हा बोलल्याने होणार आहे, न बोलल्याने व्यवहार होणार नाही.
बोलल्याने व्यवहार होतो, होणार नाही बरोबर.
आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
वापस नाही.
आपण ठेप्यावर बोलतो, गिरायकाने फक्त ठेप्यावर मागावे, गिरायकाला वापस नाही.
नाही
कार्यक्रम हा एकदम चांगल्या पद्धतीत झाला पाहिजे, बरोबर?
झाला पाहिजे बरोबर.
कार्यक्रम म्हणजे सौदा, म्हणजे आपल्या बोलायची पद्धत आहे ती.
<laughs> हा,
कार्यक्रम म्हणजे हा सौदा जे हे जे कुंदलगावून आलेले आपल्या नावावर, बरोबर, हे आपल्याला कुंदळून आले, कुंदळू द्या, काय हरकत नाही.
नाही खरं ना.
म्हणजे एक बोलायची भाषा आहे बा.
नाही खरं खरं.
पायाखाली कुंदळू राहिले, कुंदळू द्या, आहे का नाही? बाजारात आलेले.
81 करा माता.
काय नाव तुमचं?
15 वाजले आम्ही.
नाही, नाव नाव हा, विजय पिशे पहलवान.
तुझे 21. तुझे 21.
असं आहे का?
पहलवाननी 81 केलेले. थोडक्यात पहलवान एक हात सोड परदीप दादा,
हा ना. आणि मोकळं नाही. मारा मारा.
मोकळं कोणी हात बांधले व्यवहार नाही होत.
हा कोणी मोकळं नाही का?
जरा बैला दिसू द्या बरं.
हा
सरका बरं मंडळी, बैला थोडे पुढे घ्या, ठेप्यावर घ्या बैला पुढे थोडे.
चला चला बेटा चला.
चला सोन्या मोन्या.
हा, सारखे बैल दिसायला पाहिजे. पुढे घे पहलवान, पुढे घे.
पैलवान आखाड्यात उतरा.
असं कर, मागून पुढून फिरवून मारतो पहलवान तू. हा पहलवान जाय ना, जाय ना तिकडे जाय ना, असं सारखे धरणार आहे
कॅमेरा मारा मागून पुढून.
बैला. असे जरा असे बैल दिसले पाहिजे एकदम, एक शिंगडी एक जात दिसले पाहिजे.
नाही बरोबर.
कस काय बैल?
एकच नंबर.
पहलवान मागताय पण डाव झाला पाहिजे. आपण 1.5 सांगितलेले, 81,000 केलेले, व्यवहार होणार.
हा बरोबर. हा होणार.
थोडस त्यांनी पहलवान पुढे या, आपण थोडं जवळ येणार, त्यांनी जवळ या.
हा
बरं मी काय म्हणतो, बोला बरं पहलवान, घेणारे माणसं दिसताय मला तुम्ही.
येणार आहेत ना.
नाही घेणार सांगितलं ना आता त्याने, आता मी 78 सांगितलं, त्याने 81 करून टाकले.
ती चांगली ना आपली.
आता थोडं तरी आला आता.
81, 78, 1.5, बरं 1,01,000.
काही नाही, थोडं नाही, काहीच होणार नाही आता.
फायनल सांगितलं, शुभ आकडा सांगितलं.
दादा, फायनलला 2 गाड्या चालत होत्या तेव्हा 7 वेळा खेळायचं.
त्या झालं ना ते झालं.
आता एका गटमध्ये 8 गाड्या 9 गाड्या उतरता तरी कमीत कमी 3 वेळा खेळावं लागतं, बरोबर?
बरोबर.
आत्ताशी तुम्ही 2 वेळा खेळले आहे का नाही? फायनलला बक्षीस घ्यायला 3 वेळा खेळावं लागतं आणि तुम्ही 3 वेळा काही खेळले तर तुम्हाला बक्षीस जरूर भेटणार.
आता बोला थोडं, आता थोडं झाले आता गोष्टी फार थोडं तरी झालं बोला.
दंड बसाल मग आम्हाला जर खेळलो ना दंड बसाल.
नाही खरं ना, बोला बोला.
नाही नाही
पहिले खर्च, गाडी खर्च लागतो 2-3 हजार.
एकदम व्यवस्थित सांगितलं, एकदम
नाही तीच आहे ना असे.
ते व्यवस्थित आहे, काही काही जात.
भावाने एकदम व्यवस्थित.
दादा मला नाही मिळाले हो, मजाक नाही. 81ला मला मिळाली, जागेवर 83,000चे गोरे, 4,000 भाडं, 87ला पडलेले.
नाही असं 81ला मारा झालं.
नाही एक नाही.
लई ठेपा दिला तुम्हाला जवळचा. मागवा मंडळी, मंडळी मागवा, वास्त्र दिसू द्या, मागवा फक्त मंडपमध्ये वा तुम्ही.
हा बरोबर बरोबर.
हा, वास्त्र दिसले पाहिजे आणि नादपुरा झाला पाहिजे, डाव झाला पाहिजे. आपल्या दावणीवर आल्यावर गिऱ्हाईकाला वापस नाही कधी जा.
हो, बरोबर आहे ना, तो विषय आहे. आम्ही काही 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 मागितले नाही ना.
बोला बरं पहलवान, थोडी कसर आहे
बोललो ना आता. नाही नाही, काहीच नाही.
नाही काहीच कसं नाही असं
तुम्ही ताप मारा, कसं काहीच नाही आता.
आता. आता वा तुम्ही वा मागे.
काय म्हणता शेठ?
81-82ला मागताय, त्यांना 1,01,000 सांगितलेले.
हा
आमचा फरक कमीत कमी 20,000चा आहे. मी तेच सांगतो पहिलवानला, थोडं जवळ तुम्ही या, जवळ मी येतो, आपण व्यवहार तोडणार नाही.
बरोबर
बोला थोड्याशासाठी, अर्धाच्या कांड्यासाठी लगन मोडू नका.
नाही दादा, नाही बरोबर आहे. आता याच्यात काय
आणि तुम्ही नाही सांगितले तर नाहीला औषध नाही.
नाही म्हणून ते बरोबर बोलला तो 81.
नाही, तो नाही आता काय मी मागू.
बरोबर चूक मध्ये लई फरक आहे अजून.
तुम्हाला वाटत असेल पण आमच्या हिशोबाने बरोबर आहे.
नाही खर्च घेऊन आज
तुम्ही माझ्याकडेच मारू नका, वासरांवर पण मारा फिरत.
हा
हा, त्याचा काय फायदा नाही. कोणते मागताय, कसे मागताय, म्हणजे मला फोन येता तुम्ही पूर्ण वासर आहे, हे वासर इतके इतके रुपयाला मागताय, बरं अपील करा ना त्यांची जरा.
बरोबर बरोबर आहे.
हा, 81-82ला मागू राहिले,
81-82ला मागू राहिले मित्रांनो जोडे.
81-82 हजार रुपयाला मागू राहिले.
हा
आपण फायनल सांगितले 1,01,000
हा
1,01,000 आपण पहिला सांगितलेले.
हा
सांगितलेले या वासरांची किंमत.
बरोबर. हा
2 दात 4 दात. बोला बरं,
नाही बोलणार. मार ताप मारत नाही आता.
दोन शब्द बोला
नाही, काही बोलू घ्यायची आम्हाला.
नाही काहीच बोलणार नाही, फायनल
कोण सांगेल तुम्हाला एवढं?
बरं. घ्यायची नक्की 95,000ला? अरे मला पण द्यायची, मला
आम्हाला घ्यायचेच आहे ना.
आम्हाला घ्यायच्या.
द्यायची जे.
काय म्हणलं शेट तुम्ही बोला बोला
हा,
81 म्हणले.
बोला.
त्यांनी 81-82ला मागितलेले आणि फायनल मी त्यांना 95,000 सांगितलेले.
हा
व्यवहार एकदम जवळ आहे, व्यवहारच होणार आपला, व्यवहार तोडणार नाही आपण.
दोन्ही खाईन चालले पाहिजे.
दादा तर हे वासर आपले काही घरचे नाही हे व्यापाराचे.
हां.
मी खरं खरं बोलतो, 1000-2000 साठी लबाड बोलून काही काम करायचं नाही. वासर आहे बाजाराचे. आपला तुमचा व्यवहार झाला 500ची नोटवर, इथे झोपून पाहून घ्या, तुम्हाला पटले घेऊन जा, नाही पटले 5,000 कशाला भाडं टाकता, इथं सोडून द्या, तुमची नोट वापस.
नाही ना, इथं काय 5 मिनिटात काय करणार आहे?
मग जे ते खरं सांगतो
नाही नाही.
मग ही घ्या तुमची नोट. धन्यवाद, मागितल्याबद्दल आभारी. पुन्हा भेटा. झुपलेले बैल पाहिजे, बैल हे झुपलेले, तिकडचे ते बैल झुपलेले.
5 मिनिटात काय करणार?
5 मिनिटांनी अर्धा तास झुपान तुम्ही.
काय यार, काय करणार आहे?
एक तास हाकला, वखराला हाकलून घ्यायचं, हाकलायचं तसं बी काही नाही.
हा, लबाडीचं काम नाही का? तुम्हाला काही बी सांगा, तुम्ही घरी जाऊन तुमची फसगत करायची. हा, ते ना तुमच्या घरी जाऊन तुमची फसगत होण्यापेक्षा तुम्हाला इथं मोकळं सांगितलं बरं ना.
छोटू भाऊ विचारा, त्या दिवशी जोड घेतली तिथं.